नमस्कार मित्रांनो, सोन्या चांदीच्या भावामध्ये आज चांगलीच प्रचंड वाढ पाहायला भेटते. आज मार्केटमध्ये सोन्याचे भाव इतक्या जबरदस्त पद्धतीने वाढले आहेत की आपल्याला पाहून धक्का बसेल. आपण ज्या सोन्याचा विचार करता ते बावीस, चोवीस, अठरा कॅरेट सोनं इतकं कसं वाढलं हा प्रश्न सर्वांसमोर उपस्थित आहे. मात्र त्यामागील काही कारणे आहेत. मित्रांनो, आज आपल्याला पाहायचं आहे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोनं कोणत्या भावाने भेटतं. यासोबतच आपल्याला पाहायला पाहिजे की महाराष्ट्रामधील याचे भाव कसे चालू आहेत, मागील काही दिवसामध्ये ही घडामोडी कशा घडत आहेत. यानंतर मात्र जे सोने खरेदीसाठी उत्सुक असतात त्यांच्यासाठी ही गोष्ट जी आहे लक्षणीय ठरू शकते, कारण त्यांना आपल्या चॅनलला रेग्युलर सोन्याचे भाव दिसतात, त्यामुळे सोनं कधी विकत घ्यायचं आणि कधी नाही हे सर्व त्यांना समजतं. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सुरुवात करूया अठरा कॅरेट सोन्यापासून. वजनी एक ग्राम कालचा भाव होता सात हजार चारशे चोपन्न, आजचा भाव आहे सात हजार पाचशे तीन, एकोणपन्नास रुपयाची शुद्ध वाढ पाहायला भेटते. आठ ग्राम वजने कालचा भाव होता एकोणसाठ हजार सहाशे बत्तीस, आजचा भाव आहे साठ हजार चोवीस, म्हणजेच तीनशे ब्याण्णव रुपयांनी सोन्यात वाढ आहे. आणि वजनी दहा ग्राम बावीस कॅरेट अठरा कॅरेट सोनं कालचा दर होता चौऱ्याहत्तर हजार पाचशे चाळीस, आजचा दर आहे पंच्याहत्तर हजार तीस, चारशे नव्वद रुपयांनी दहा ग्राम वजनामागे वाढ पाहायला भेटते. आता बावीस कॅरेटची वाढ यापेक्षाही जास्त झालेली आहे. वजनी एक ग्राम कालचा दर होता नऊ हजार एकशे पन्नास, आजचा दर आहे नऊ हजार एकशे सत्तर, साठ रुपयाची वाढ पाहायला भेटते. वजनी आठ ग्राम कालचा दर होता बहात्तर हजार आठशे ऐंशी, आजचा दर आहे त्र्याहत्तर हजार तीनशे साठ, चारशे ऐंशी रुपयाची शुद्ध वाढ पाहायला भेटते. आणि वजनी दहा ग्राम कालचा दर होता एक्क्याण्णव हजार शंभर, आजचा दर आहे एक्क्याण्णव सातशे, सहाशे रुपयाची शुद्ध वाढ पाहायला भेटते. आता मित्रांनो, चोवीस कॅरेट शुद्ध सोन्यात सुद्धा ह्याच्यापेक्षाही जास्त वाढ झालेली आहे, तीही आपण पाहूया. वजनी एक ग्राम चोवीस कॅरेट शुद्ध सोनं कालचा दर होता नऊ हजार नऊशे अडतीस, आजचा दर आहे दहा हजार चार रुपये, सहासष्ट रुपयाची वाढ ग्राम मागं पाहायला भेटते. वजनी आठ ग्राम कालचा दर होता एकोणऐंशी हजार पाचशे चार रुपये, आजचा दर आहे ऐंशी हजार बत्तीस रुपये, पाचशे अठ्ठावीस रुपयांनी वाढलेलं पाहायला भेटतं. आणि दहा ग्राम वजनी कालचा दर होता नव्याण्णव हजार तीनशे, तर आजचा दर आहे एक लाख चाळीस हजार सहाशे चाळीस रुपयांनी शुद्ध वाढ पाहायला भेटते. जर आपण अठरा कॅरेट दहा ग्राम वजनी पाहिलं तर चारशे नव्वद, जवळपास पाचशे रुपयांनीच वाढलं.
बावीस कॅरेट दहा ग्राम वजनी पाहिलं तर सहाशे रुपयांनी वाढलं आणि चोवीस कॅरेट दहा ग्राम वजनी पाहिलं तर सहाशे साठ रुपयांनी वाढलं. ही प्रचंड भाववाढ आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की सोन्याचा ऑल टाईम हाय जे आहे एक लाख दोन हजार आहे. ऑल टाईम हाय ब्रेक व्हायचा चान्स आहे, कारण सोनं जे आहे मध्यभागी खेळत होतं आणि मध्यभागी म्हणजे नव्वद हजार ते एक लाखाच्या मध्ये, आणि एकदाही ब्रेक तुटला की सोनं एक लाख वीस हजार प्रति तोळ्यावर जाऊन थांबणार, हे मी तुम्हाला कालही सांगितलं होतं आणि आजही ते आपल्याला पाहायला भेटत आहे. त्याचं कारणही तसंच आहे मित्रांनो, कारण खरेदी विक्री जर नसेल तर सोनं सोनं स्थिर असतं, मात्र खरेदी विक्रीला मान्यता आली तर सोन्यामध्ये चांगलेच आपल्याला भावफलक बदललेले पाहायला भेटतात. पाहत आहोत चांदीच्या भावात तुफान आज बदल झालेले आहेत. मी तुम्हाला आज चांदीचा भाव डायरेक्ट शंभर ग्राम एक ग्रामचा सांगतो आणि एक किलोचा सांगतो. एक किलो चांदीचा भाव आजचा आहे एकशे सोळा रुपये, दोन रुपयाची वाढ झाली आहे. यासोबतच शंभर ग्राम चांदीचा भाव आहे आजचा एक अकरा हजार सहाशे, म्हणजेच दोनशे दहा रुपयाची वाढ झाली. आणि एक किलो चांदी मागं जे आहे आज एकवीसशे रुपये वाढून एक किलो चांदीचा दर आजचा एक लाख सोळा हजार होता. हाच दर कालचा एक लाख तेरा हजार होता, म्हणजेच एक लाख तेरा हजार नऊशेहून एक लाख तेरा हजार एक लाख सहा सोळा हजार म्हणजे एकवीसशे रुपयाची वाढ पाहायला भेटते. मित्रांनो, हे सोन्या चांदीचे भल भाव जे आहेत आता असेच वाढत जाणार आहेत. तुम्ही घ्या किंवा न घ्या, याचं एकच कारण स्पष्ट दिसतं की लोकांना जे आहे सेफ हँड म्हणून सोन्याची गुंतवणूक चांगली वाटत आहे. आपण जरी गुंतवणूक करत नसलो तरी सध्या लोक जे आहे मोठे मोठे सुरक्षित गुंतवणूक म्हणजे सोनं असा एक विचार करून सोन्यावर गुंतवणुकीमध्ये दाव टाकतात आणि त्यांची गुंतवणूक छोटी मोठी नसते तर मोठ्या पद्धतीने जे आहे किलोनं गुंतवणूक करतात. यामुळे जे आहे सोन्याच्या मागणीवर जे आहे वाढ भेटते आणि सोन्या सोन्याला जे आहे किंमत वाढून येते. कारण आता आपण पाहतो एक एक लाख वर्ष पार सोनं गेलं, हजारांनी वाढलं तर त्यांच्याकडे सोनं असतं किलोनं, मग त्यांना प्रॉफिट किती येतं तुम्ही विचार करू शकता. तर अशा पद्धतीने आज सोन्या चांदीचे भाव वाढले आहेत. तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. रोज सोन्या चांदीच्या भावासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.